आदिवासी जागतिक दिनाचा.
आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. माळेगाव उंबरपाडा 1857च्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतिकारकांना शतश नमन. पेठ सुरगाणा हर्सुल संस्थानातील आदिवासी समाजातील सामाजिक कार्य करणाऱ्या क्रांतिकारकांच्या ऐतिहासिक स्थितरांचा इतिहास अभ्यास, संशोधन, प्रचार प्रसार व्हावा या विचारांना त्रिवार अभिवादन. आणि हे अभिवादन करण्यासाठी दरवर्षी पेठ तालुक्यातील माळेगाव उंबरपाडा येथे हुतात्मा झालेल्या आदिवासी क्रांतिकारकांना अभिवादन करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन माजी सभापती महेशजी टोपले यांच्या अथक प्रयत्नांतून याही वर्षी आद्य क्रांतिकारक देवाजी राऊत, अन्य क्रांतिकारक भाऊ माळेकर शौर्य गुणवंत पुरस्काराचे वितरण सामाजिक कार्य करणाऱ्या गुणवंतांना लोकनियुक्त सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, पत्रकार, गुणवंत विद्यार्थी, राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू, शिक्षकवृंद, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अंगणवाडी सेविका, अन्य सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला असून यातून आदिवासी संस्कृती, आदिम समाज संस्कृती, ऐतिहासिक अस्मिता टिकून राहावी. आदिवासी भागातील युवा हा भविष्यातील आधारस्तंभ असल्यामुळे सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रातील बदलांसाठी तरुणांमधील परिवर्तन आणि भावी पिढीला एक वैचारिक व्यासपीठ उभं राहावं, जेणेकरून क्रांतिकारकांचा इतिहास हा तरुणांना प्रेरणादायी ठरेल. आज 9 ऑगस्ट दिनाचं औचित्य साधून सर्वांच्या साक्षीने आद्य क्रांतिकारक देवाजी राऊत ऐतिहासिक सांस्कृतिक संशोधन बहुउद्देशीय सामाजिक संस्था आजदनपाडा या संस्थेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी JT Suryavanshi यांच्या हस्ते संस्थेचे प्रमाणपत्र वाटप याप्रसंगी करण्यात आले होते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष गटविकास अधिकारी JT Suryavanshi यांच्या हस्ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतिकारकांचे प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य भास्कर गावित, सभापती विलास अलबाड, माजी सभापती महेश टोपले, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दामू राऊत, सामाजिक कार्यकर्ते रामदास वाघेरे, रामदास गवळी, सरपंच पूनमताई गवळी, कवी देवदत्त चौधरी, विशाल जाधव, विजय देशमुख, लोकनियुक्त सरपंच दिलीप राऊत, हेमराज राऊत, उपसरपंच मुकुंदा राऊत, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वृंद, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, तालुक्यातील सर्व पत्रकार, पोलीस पाटील, ग्रामस्थ, महिला वर्ग, बालगोपाळ इत्यादींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देताना आज मनापासून आनंद वाटतो. पेठ नगरीतील आणि आद्य क्रांतिकारक भाऊ माळेकर असतील, देवाजी राऊत असतील, गटू पाटील असेल, फगुना मानभाव असेल, अन्य तमाम सर्व भारत देशातील भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील 1857च्या लढ्यामध्ये ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा सर्व आद्य क्रांतिकारकांना त्रिवार अभिवादन करत आहे.
मनापासून आनंद वाटतोय की गेल्या जिल्हा परिषद सदस्य सन्मानित भास्करजी गावित साहेब, सभापती आलबाड साहेब आणि सर्व तालुक्यातील जिल्हा परिषद हेमलता ताई यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम गेल्या 12 वर्षापासून इथे सुरू होत होता. साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की चिखलामध्ये कार्यक्रम सुरू केला, परंतु आज एवढी मोठी वास्तू झाली केवळ केवळ आणि केवळ तालुक्यातल्या एकतेमुळे आणि केवळ केवळ गावित साहेब आणि सभापती, उपसभापती आणि सर्व सदस्य महोदय यांच्या प्रयत्न, अथक प्रयत्नांनी झालेले आहे. मी आमदार साहेब झिरवाळ साहेबांचं इथे मनापासून अभिनंदन करेन की तालुक्यातल्या ह्या सर्व अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एक शब्द दिला आणि प्रस्ताव मांडला की इथं हुतात्मा स्मारक झालं पाहिजे आणि गावित साहेबांच्या शब्दाला मान देऊन, ग्रामस्थांच्या शब्दाला मान देऊन हे मोठी वास्तू निर्माण झाली. परंतु आज या कार्यक्रमाचं एक भाकीत सांगितलं की आदिवासी विकास भवनमध्ये प्रकल्पाचा एक प्रोग्राम असतो, तो प्रकल्पाचा प्रोग्राम हा पुढच्या वर्षी आदिवासी विकास भवन आयुक्त साहेबांनी या माळेगावामध्ये केला पाहिजे. या आजच्या दिनाचं औचित्य साधून आम्ही त्यांना या बातमीच्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण त्यांना आव्हान आणि सूचना आणि निवेदन देत आहे. दुसरं, या तालुक्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. आज आपण भाऊ माळेकर असतील, देवाजी राऊत असतील, अन्य सर्व यांच्या अनुषंगाने मी माझा भाऊ आद्य क्रांतिकारक भाऊ माळेकर फाउंडेशन आदिवासी क्रांतिकारक संस्थेचा उपाध्यक्ष या नात्याने मी तालुक्यातल्या पेठ, सुरगाणा आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातले 150 मुलांचा आज सत्कार केला आणि हबप असतील, पत्रकार असतील, शिक्षक असतील, योग्य तरुण असेल, पत्रकार, प्राध्यापक आणि पोलीस पाटील यांचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. मी आलेल्या या आजच्या कार्यक्रमात सरपंच, पोलीस पाटील, येथील ग्रामसेवक आणि सर्व टीम यांनी भास्करजी गावित साहेबांना आमंत्रण दिलं, त्यांचं मार्गदर्शन इथं लाभलं. विलासजी आलबाड साहेब सभापती यांना सुद्धा बोलवलं, त्यांनी इथे येऊन आपल्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि तमाम सर्व चौधरी साहेब, वाघेरे साहेब आणि सर्व टीम आणि इथले तरुण वर्ग, वालवणे बाबा प्रतिनिधी यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि असाच कार्यक्रम भविष्यात यशोदीप आणि अविस्मरणीय व्हावा अशी आशा बाळगून सरपंच साहेब आणि पोलीस पाटील आणि सदस्य आणि तरुणांना आव्हान देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.